नमस्कार, आपल्या सर्वांचे krushnasakhi kalakusar या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आज आपण हे सोनचाफ्याचं फूल बनवायला शिकणार आहोत. लोकरीपासून बनवलं आहे. तुम्ही यासाठी कॉटन यार्नसुद्धा यूज करू शकता आणि हे फूल सर्व देवांना प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःच्याच हाताने बनवून हे देवाला देऊ शकता, सजावटीसाठी पण वापरू शकता आणि अतिशय सोप्या पद्धतीने कसं बनवायचे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. हुबेहूब सोनचाफ्याच्या फुलासारखे दिसत आहे. गौरी गणपतीच्या सणांना तुम्ही याची सजावट करू शकता. तर हे बनव कसे बनवायचे हे शिकण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हीसुद्धा असे फूल बनवायला शिका. चॅनलवर जोडून राहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. चला तर हे फूल बनवण्यासाठी सुरुवात करूया. सगळ्यात पहिले एक स्लिप not करून घ्यायची, थोडा धागा सोडून. त्यानंतर सिक्स्टीन चेन करायच्या. दोन तीन चार पाच सहा अशा सोळा चेन्स करून झाल्यावर दाखवते. सोळा चेन्स झाल्या आहेत. आता ही फर्स्ट चेन सोडून मागच्या दुसऱ्या चेनमध्ये सिंगल क्रोशा करायचा. असं त्याच्या मागच्या एका सिंग चेनमध्ये सिंगल क्रोशा, असे पूर्ण या फिफ्टीन चेनमध्ये सिंगल crochet करून घ्यायचे आहे. हे टोटल आपण सिक्स्टीन चेन केल्या होत्या आणि एक चेन इथे सोडली. आता उरलेल्या सगळ्या फिफ्टीन चेनमध्ये असे सिंगल क्रोशा करून घ्यायचे. तर हे झाल्यावर दाखवते. हे बघा, फिफ्टीन चेन्स सिंगल क्रोशा झाले. त्यानंतर एक चेन करायची आणि यापुढे सिक्स्टीन चेन करायच्या, म्हणजे टोटल सेवन्टीन चेन करायच्या. तर अशा चेन झाल्यावर दाखवते. टोटल सेवन्टीन चेन्स करून झाले आहेत. आता एक चेन सोडून त्याच्या मागच्या चेनमध्ये सिंगल क्रोशा घ्यायचा, तसंच त्याच्या मागच्या चेनमध्ये अशा याच्या आधी याच्यानंतरच्या फिफ्टीन चेनमध्ये सिंगल क्रोशा करायचा, म्हणजे एक शेवटी सो सोडायची आहे, बाकी सर्व याच्यात सिंगल क्रोशा करायचा. आपण इथे सेवन्टीन चेन केले आहे, तर त्यातली आता इथे पहिलीच सोडली टर्न म्हणजे सिंगल क्रोशा करताना, आणि एक इथे सोडायची, म्हणजे टोटल फिफ्टीन झाल्या. तर अशा फिफ्टीन सिंगल चेन्सवर सिंगल crochet करून घ्यायचे. तर हे पूर्ण पंधरा सिंगल crochet झाले की दाखवते. आता ह्या ज्या दोन लाईन तयार झाल्या आहेत, इथे फिफ्टीन सिंगल crochet पूर्ण करून घेतले, तर हे दोन ज्या लाईन आहे त्या म्हणजे छोट्या पाकळ्यांचा बेस तयार झाला आहे. असे दोन छोट्या पाकळ्या तयार करायच्या आहेत आणि आता चार मोठ्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. तर मोठ्या पाकळीसाठी काय करायचं आहे, एक चेन करायची आणि पुढे एटीन चेन करायच्या, म्हणजे टोटल नाईन्टीन चेन करायच्या. इथे आपण वाढवत आहे दोन चेन, तशा नाईन्टीन चेन्स करून झाल्या की दाखवते. ह्या टोटल नाईन्टीन चेन्स झाल्या. आता इथे सुद्धा एक चेन सोडून मागच्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशिया, त्याच्या मागच्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशिया, अशा पूर्ण सेवन्टीन चेनमध्ये सेवन्टीन सिंगल crochet करायचे, म्हणजे प्रत्येका चेनमध्ये एक सिंगल क्रोशिया. इथे एक लास्टवाली चेन सोडायची आहे, इथची चेन सोडायची आहे, बाकी सगळ्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशिया करून घ्यायचा आहे. दाखवते झाल्यावर. तर अशा आपण सिंग सिंगल क्रोशिया करून घेतले आहेत सेवन्टीन चेन्समध्ये. तर ही एक मोठी पाकळीचा एक बेस तयार झाला. अशाच आपल्याला अजून तीन मोठ्या पाकळ्या बनवायच्या आहेत, म्हणजे या एकूण चार बा मोठ्या पाकळ्या होतील आणि या दोन लहान पाकळ्या.
तर परत तीन पाकळ्या बनवून घेऊ, एक चेन करायच्या म्हणजे टोटल इथे नाईन्टीन चेन करायच्या. नंतर आता सेवन्टीन सिंगल क्रोशा, परत nineteen chain, seventeen single crochet. Same हे पाकळी जशी बनवली आहे म्हणजे ही पट्टी लाईन तशाच अजून तीन बनवून घ्यायच्या नाईन्टीन चेन्स करून, त्यानंतर सेवन्टीन सिंगल क्रोशा करून. तर अशा तीन झाल्यानंतर दाखवते. अशा प्रकारे आपण एक दोन तीन चार चार मोठ्या पाकळ्या केल्या आहे आणि दोन छोट्या पाकळ्या केल्या आहेत. टोटल सिक्स पेटल्सचे बेस तयार झाले आहेत. आता काय करायचं, एक चेन करायची आणि हे पलटवायचं, बॅक साईडला टर्न करायचं आणि इथे एक स्लिप स्टिच करायची, परत नेक्स्ट स्टिचमध्ये एक स्लिप स्टिच. आता ही पाकळी पूर्ण करायची आहे आपल्याला. दोन स्लिप स्टिचेस झाल्या, आता एक सिंगल क्रोशा नेक्स्ट स्टिचमध्ये, अशा प्रत्येक एका स्टिचमध्ये एक सिंगल crochet अशा सिक्स स्टिचेसमध्ये करायचे आहे. दोन तीन चार पाच आणि हे सहा, सिक्स स्टिचेसमध्ये सिंगल क्रोशा. आता नेक्स्ट स्टिचमध्ये एक हाफ डबल क्रोशा, अशा तीन स्टिचेसमध्ये एक हाफ डबल क्रोशा करायचा. एक झाला, दोन आणि आणखी एक, हे, हे दोन, दुसरा हाफ डबल क्रोशा, हा तिसरा half double crochet. Six single crochet केले, तीन हाफ डबल crochet केले. आता चार स्टिचेसमध्ये डबल crochet करायचे. नेक्स्ट फोर स्टिचेसमध्ये एक एक डबल crochet करायचे, दुसरा, तिसरा, हा चौथा, हे डबल crochet झाले. त्यानंतर परत एक हाफ डबल क्रोशा करायचा, त्यानंतर एक सिंगल क्रोशा, एक हाफ डबल crochet झाल्यानंतर एक सिंगल क्रोशा, नंतर परत हा जो टॉपवरचा आहे तिथे एक सिंगल क्रोशा, नंतर एक चेन आणि इथे एक पायकॉट करायचा. म्हणजे या दोन वेढ्यामधून हुक टाकून धागा ओढायचा आणि इथे एक स्लिप स्टिच करायचा, याला म्हणतो आपण पायकॉट. हा आता पाकळीचा एक भाग झाला. आता हा दुसरा भाग, एक सिंगल क्रोशा करायचा पुढच्या एका स्टिचवर, म्हणजे आता याच्याच विरुद्ध दिशेने करायचं, म्हणजे इथे जसं केलं आहे तेच पॅटर्न इकडे. एक सिंगल क्रोशा केल्यानंतर काय केलं होतं आपण, एक हाफ डबल क्रोशा केला होता पुढच्या स्टिचमध्ये. त्यानंतर काय केलं होतं, परत सिंगल crochet केला होता. एक हाफ डबल crochet केल्यानंतर पहिले डबल crochet केला होता चार स्टिचेसमध्ये, एक दोन तीन चार, आणि त्यानंतर मग याच्याच विरुद्ध करायचं आहे. हा डबल crochet केल्यानंतर हाफ डबल crochet करायचं आहे त्याच्या पुढच्या तीन स्टिचेसमध्ये, एक दोन, हे हाफ डबल crochet, तीन. आता त्याच्या पुढच्या स्टिचेसमध्ये सिंगल क्रोशा सिक्स स्टिचेसमध्ये, एक दोन तीन चार पाच सहा, सिक्स सिंगल crochet. त्यानंतर स्लिप स्टिच, ह्या उरलेल्या दोन स्टिचेसमध्ये स्लिप स्टिच. तर अशी ही आपली एक पाकळी तयार झाली. आता दुसरी पाकळी करायची आहे, त्यासाठी काय करायचं, ही जी एक सिंगल क्रोशाची एक चेनची गॅप आहे तिथे एक सिंगल क्रोशा करायचा. तर या चेनमध्ये हुक नाही टाकायची आहे अशी, तर या चेनच्या खालून हुक टाकायची आहे आणि इथे सिंगल क्रोशा करायचा आहे. त्यानंतर ही जी पुढची पाकळी आहे तिथे इथे जसे स्टिचेस घेतले आहेत तसेच पॅटर्ननी स्टिचेस घ्यायचे आहे. पहिले दोन स्लिप स्टिच, एक दोन, नंतर सिक्स सिंगल क्रोशिया, एक दोन तीन. तुम्ही हीच पाकळी रिपीट पाहू शकता बॅक करून थोडा व्हिडिओ. तर मी अशीच ह्या तीनही पाकळ्या तयार करते. मधात सिंगल क्रोशा कसा घ्यायचा ते लक्षात आलं असेल, बाकी सेम असंच आहे. तर अशीच पाकळी बघून ह्या तीन मोठ्या पाकळ्या पूर्ण करायच्या, ह्या तीन. नंतर या दोन छोट्या कशा करायच्या ते दाखवते. अशा प्रकारे आपण चार मोठ्या पाकळ्या करून घेतल्या आहे. ही जशी केली आहे तशाच या तीन केल्या आहे. आता यानंतर या दोन छोट्या पाकळ्या पूर्ण करायच्या आहे. तर त्यासाठी काय करायचं, इथपर्यंत हे पूर्ण झालं की इथे एक सिंगल क्रोशा करायचा, या एक चेनच्या खालून हुक टाकायची, या चेनच्या मधातून नाही टाकायची आहे, खालून हुक टाकायची आणि इथे एक सिंगल क्रोशा करायचा. त्यानंतर नेक्स्ट चेनमध्ये एक स्लिप स्टिच, त्याच्या नेक्स्ट चेनमध्ये एक स्लिप स्टिच, दोन स्लिप स्टिच करून घ्यायचे दोन चेनमध्ये स्टिचेसमध्ये. त्यानंतर एक सिंगल क्रोशा नेक्स्ट स्टिचमध्ये. असे आपल्याला इथे फाईव्ह सिंगल crochet करून घ्यायचे. एक झाला, दोन, तीन, चार, पाच. आता एक हाफ डबल क्रोशा करायचा. नंतरच्या तीन स्टिच नेक्स्ट स्टिचमध्ये एक हाफ डबल क्रोशिया, एक झाला, त्यानंतरच्या नेक्स्ट स्टिचमध्ये एक हाफ डबल क्रोशिया, दोन झाले, त्यानंतर अजून एक हाफ डबल क्रोशिया, थ्री झाले. तीन हाफ डबल crochet करून झाल्यानंतर तीन हाफ डबल crochet झाल्यानंतर नेक्स्ट स्टिचमध्ये एक डबल क्रोशिया, त्यानंतरच्या नेक्स्ट स्टिचमध्ये एक डबल क्रोशिया, दोन झाले, त्यानंतरच्या एक स्टिचमध्ये एक डबल क्रोशिया, असे तीन डबल crochet करून घ्यायचे आहे. तीन हाफ डबल crochet केले आणि तीन डबल crochet.
आता परत एक हाफ डबल क्रोशिया नेक्स्ट स्टिचमध्ये, त्यानंतर एक सिंगल क्रोशिया नेक्स्ट स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशिया, नंतर परत इथे एक सिंगल क्रोशिया, इथे एक चेन आणि नंतर इथे एक पायकॉट, म्हणजे इथे हुक काढून एक स्लिप स्टिच करायची, नंतर एक सिंगल क्रोशिया, नंतर एक हाफ डबल क्रोशिया नेक्स्ट स्टिचमध्ये, त्यानंतर डबल क्रोशिया करायचा नेक्स्ट स्टिचमध्ये, तीन स्टिचेसमध्ये डबल क्रोशिया करायचा, एक दोन तीन, तीन याच्यात डबल क्रोशिया, नंतर परत नेक्स्ट थ्री डबल तीन स्टिचेसमध्ये हाफ डबल क्रोशिया, एक दोन तीन, तीन हाफ डबल क्रोशिया झाल्यानंतर आता सिंगल क्रोशिया करायचे फाईव्ह स्टिचेसमध्ये. जसं इकडच्या साईडने केलं तसंच या साईडने करत आहे. एक दोन तीन चार, आता नेक्स्ट स्टिचमध्ये पाच. हे झाल्यानंतर स्लिप स्टिच करायचे दोन स्टिचेसमध्ये, एक दोन, त्यानंतर परत एक सिंगल क्रोशिया या एक चेनच्या गॅपमधून हुक काढायची, अशी खालून एक सिंगल क्रोशिया करायचा आणि ही जशी पाकळी केली आहे तशीच ही पण पाकळी करायची. तुम्ही परत ही मागे जाऊन ह्या पाकळीच्या स्टेप्स पाहू शकता आणि ही पाकळी कंप्लीट करायची. तर ही पण झाल्यावर मी दाखवते.
अशा प्रकारे आपण या दोन छोट्या पाकळ्यासुद्धा पूर्ण केल्या आहे. त्यानंतर इथे एक चेन करून हा धागा कापून घेऊ. आता आपल्याला दांडी करायची. याच्यानंतर दांडी म्हणजेच फुलाची स्टेम करायसाठी आपल्याला थोडा धागा म्हणजे डबल धाग्याने आपल्याला हे विणायचं आहे आणि छोटूशीच दांडी राहणार आहे, त्यामुळे असा एक हातभर धागा डबल करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे स्लिप not करायची, जशी आपण नेहमी करतो तशी, आणि एक चेन करायची. आता यातला एक मेन धागा घ्यायचा आणि एक साईडला ठेवायचा. आता हा साईडचा धागा या हुकवर असा टाकायचा आणि या खालून हा मेन धागा घ्यायचा, म्हणजे जसं आपण सिंगल क्रोशिया करतो त्याप्रमाणे. परत दाखवते, हे बघा, हा एक जो लेफ्ट साईडचा धागा आहे तो या हुकवर टाकायचा आणि हा जो मुख्य धागा आहे जो आपण ह्या बोटाला गुंडाळून ठेवला आहे तो या दोन वेढ्याखालून ओढायचा, परत टाकायचा. असं करत पाच सात ते आठ वेळा करायचं. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आता हा धागा थोडासा काप ओढून कापून घेऊ. त्यानंतर या दोन धाग्याची गाठ करून घ्यायची, म्हणजे हा इथे फिक्स होईल. अशी ही आपली दांडी बनली आहे. हे तर आपलं फिक्सच आहे स्लिप not केल्यामुळे, तर हे पण आपण कापून घेतलं तर चालेल, पण आपण हे नंतर कापू. अशी ही दांडी आणि आता हे फूल. तर आपल्याला इथे पुढच्या प्रोसेससाठी एक फॅब्रिक ग्लू किंवा फेविबॉन्ड येतो तो लागेल आहे. हे जोडून म्हणजे हे दांडी याला जोडण्याच्या पूर्वी आपल्याला परत एक स्टेप करायची आहे. तर इथे स्लिप not करून घेते, इथे हा धागा जोडून घेते, आपण ही स्टेप आधी पण करू शकतो, म्हणजे हा धागा कापण्याच्या आधी पण करू शकतो, पण आता आपण धागा कापून घेतला तर आता मी दुसरा धागा जोडून करत आहे. हे बघा, आता काय करायचं, इथे जोडल्यानंतर ही याची पुढची बाजू आणि ही ही याची पुढची बाजू, ही मागची बाजू. आता काय करायचं, ही हुक या नेक्स्ट गॅपमध्ये टाकायची आणि हा धागा बाहेर काढायचा. मग परत या नेक्स्ट गॅपमध्ये टाकायची हुक आणि हा धागा बाहेर काढायचा. नंतर या तीनही वेढ्यामधून हुक बाहेर काढायची. नंतर परत या धाग्यामधून हुक टाकायची, नंतर सॉरी स्पेसमधून, नंतर या स्पेसमधून, असे तीन लूप्स आल्यावर मग हुक या तीन लूप्समधून काढायची. परत तसंच करायचं, नेक्स्ट गॅपमधून हुक टाकून धागा आणायचा वर, नेक्स्ट गॅपमधून हुक टाकून धागा आणायचा वर आणि या तीनही लूपमधून धागा आणायचा वर. असं या पूर्ण पाकळ्या होईपर्यंत करायचं आहे. एकदा हुक टाकायची, नेक्स्ट गॅपमधून धागा काढायचा वर, परत तसंच करायचं, तीन लूप्स घालून हुक काढायची. नंतर इथे एक सिंगल क्रोशा करायचा आणि इथे आता हा धागा कापून घेऊ. यांनी काय झालं, या पाकळ्या ज-, जवळजवळ आल्या आहे आणि हे फूल गोल झालं आहे. आता हे फूल तयार झालं आणि ही दांडी पण तयार झाली आहे. आता आपल्याला हे फक्त स्टिक करून घ्यायचे आहे, तर ते कसे करायचे ते दाखवते. या सगळ्या पाकळ्या आतल्या साईडनी चिपकवायच्या आहेत, तर इथे थोडा हे टाकायचा. हे आपण स्टिक करण्याऐवजी शिवून पण घेऊ शकतो, म्हणजे स्टिच पण करून घेऊ शकतो. तर इथे हे चिटकवण्याच्या पहिले एक दांडी पण इथे ठेवायची आणि त्यानंतर ह्या दोन पाकळ्या अशा छोट्यावाल्या, हां चुकलं होतं माझं, हे बघा छोट्या या आहेत, मोठ्या या आहेत. तर पहिले छोट्या पाकळ्या जोडायच्या आहेत आणि अशा आतल्या साईडने जोडायच्या आहे. मधात तर ही हे टाकायची स्टेम, देठ टाकायचं आणि इथे अशी जोडून घ्यायची ही दुसरी पाकळी.
ही याची आतली बाजू आहे, तर आतल्या बाजूला जोडायचं, बाहेरची बाजू सरळवाली आहे ती बाहेर ठेवायची आणि ही स्टेम अशी मधातून बाहेर आली पाहिजे. हे बघा, अशी बाहेर येत आहे ही. आता त्यानंतर काय करायचं, या दोन पाकळ्या चिपकल्यानंतर ही तिसरी पाकळी चिपकवायची, ह्या दोन पाकळ्यांच्या मधोमध चिटकवायची, थोडी अशी ओढून घेऊन. आलं लक्षात? आता ही तिसरी पण तशीच चिटकवायची कॉर्नरवरून, दोन कॉर्नरवरून. अशा प्रकारे आपण या चार पाकळ्या या दोन पाकळ्यांच्या भोवताल चिपकवून घेतल्या आहेत. सोपं आहे. एखादा आपण चॉकलेट कसं रॅप करतो तसंच हे रॅप करून चिपकवत जायचं आहे आणि मधोमध ही स्टेम ठेवायची, तिला बरोबर मधोमध खाली ठेवायचं आणि उरलेला धागा इथे थोडा मी हे लावून हे करून घेतला आहे. कापायचं नाही हा, इथे जे दोन उरले होते ना तिथे चिपकवून घेतले, म्हणजे ही एक बारीक स्टेमसुद्धा वाटते आणि ही जाडवाली स्टेम वाटते. तर अशा प्रकारे हा आपला सुंदरसा kanakchampa तयार झाला किंवा sonchafa. अतिशय सुगंधित असतो, याला सुगंध येणार नाही. तुम्ही अत्तर लावू शकता, कनक चाफ्याचं अत्तर मिळतं, पण बघा त्याची वाईब्स एकदम ओरिजिनल फुलासारखेच आहे आणि आकार म्हणजे त्याचा काय म्हणता येईल त्याला, साईज एक्झॅक्ट जेवढा आपला ओरिजिनल फुलाचा असतो तेवढाच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. हे फूल खूप देवांना प्रिय असतं, तर आपण ओरिजिनल नाही तर हे सुद्धा ठेवू शकतो. मग तुम्ही सुद्धा हाच असाच फुले बनवा आणि इतरांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर krushnasakhi kalakusar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि माझ्या चॅनलवर अजून असेच वेगवेगळे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता.